नमस्कार, मी सरदार जाधव आणि माझ्या या ट्रॅव्हलिंग व्हिडिओ ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण पाहणार आहोत कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या आजूबाजूची प्रेक्षणीय सुंदर नैसर्गिक ठिकाणं जी मलाही खूप आवडतात. माझी कायम भटकंती होत असते. चला म्हटलं तुम्हालाही दाखवावे. Welcome. जवळपास अर्धा तास या लेण्याच्या ठिकाणी पाऊस होता, एकदम मुसळधार म्हणजे ढगफुटीसारखा पाऊस. कोल्हापुरात गेले दोन तीन दिवस झाला असा पाऊस पडतोय सध्या. आणि आपलं जे टार्गेट होतं, आपलं जे मेन जिथं पोहोचायचं होतं तिथं आपण पोहोचलेलो आहोत. बौद्धकालीन लेणी जी गिरोली घाटामध्ये आहेत, कुशिऱ्याच्या जवळ, आणि हीच ती बौद्धकालीन लेणी जी आपण बघण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत. कोल्हापूरपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावरती, परंतु सिटीच्या इतक्या जवळ आहे असं वाटत नाही, कारण पूर्ण जंगल एरिया आहे, घाट एरिया आहे, पूर्ण डोंगरदरे आहेत आणि इतकं सुंदर ठिकाण आहे. सहसा फार दुर्लक्षित आहे, म्हणजे इतकं पर्यटक वगैरे एवढे इकडं नसतात, त्यामुळे फार शांतही ठिकाण आहे. आणि आम्हाला मुळात आसरा मगापासून अर्धा तास याच ठिकाणाला दिला, पावसात आम्ही इथंच थांबलो होतो. आणि आता चला पुन्हा एकदा बघून घेऊया. या ऐतिहासिक बौद्ध लेण्यामध्ये जवळपास चौदा कॉलम्स आहेत, बावीस सेल्स आहेत आणि एक मोठा विहार आहे याच्या आतमध्ये आहे, जिथं आता लॉक लावलेला आहे सध्या. आणि खूप मोठा आतमध्ये स्पेस आहे, म्हणजे वरून जो असा डोंगर दिसतोय आतमध्ये पोखरलेला आहे आणि याच्या आतमध्ये ती लेणी आहे. खूप सुंदर ठिकाण आहे. सध्या बंद असल्यामुळे आपण आत जाऊ शकत नाही, परंतु बाहेरून सुद्धा खूप सुंदर दृश्य आहे. आपण हे बघू शकतो. अजिंक्य फुटेज. ज्योतिबा डोंगराच्या पूर्वेस निसर्गरम्य अशा गिरोली घाटात ही लेणी आहेत. जवळच पोहाळे गाव असल्याने याची ओळख पोहाळे बौद्ध लेणी म्हणून आहे. दुसऱ्या व तिसऱ्या शतकातील सम्राट अशोकाच्या कालावधीत ही लेणी खोदली गेली असा इतिहास आहे. सम्राट अशोकाच्या काळात स्थानिक परिसरात वन उपज रेशीम मसाले संकलित करून ते विक्रीसाठी पाठवण्याचा हेतू ठेवून काही ठिकाणी निवडली गेली, त्यापैकी हे एक ठिकाण आहे. पाण्याच्या दोन छोट्या विहिरी, तीन ओवऱ्या, चैत्यगृह, पाठशाळा अशा गोष्टी या लेण्यामध्ये आहेत.
चला तर मग आत्ताच आपण पाहिलेली आहेत गिरोली घाटातली ही सुंदर अशी बौद्धकालीन लेणी आणि नक्कीच तुम्हाला सुंदर छान वाटलीच असतील. कमेंट बॉक्समध्ये याबद्दलची प्रतिक्रिया तुमच्या कळवाच आम्हाला आणि या ब्लॉगमधून मी निरोप घेतो. धन्यवाद.